श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओला आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयेपासून पालटणार या चार राशींचे नशीब. मिथुन राशीच्या जातकांचे पैशाचे प्रश्न सुटतील. तूळ राशीच्या लोकांचे नशीब चमकेल. धनु राशीच्या लोकांना गुंतवणुकीत फायदा होईल. अक्षय तृतीयेपासून चार राशींच्या नशिबात प्रचंड यश, धनसंपत्ती, पदप्रतिष्ठा येण्याची सुरुवात होणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला माता लक्ष्मी करोडपती होण्याची सुद्धा संधी देऊ शकते. वैदिक ज्योतिष पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. दोन हजार चोवीसमध्ये दहा मेला अक्षय तृतीयेचा मुहूर्त जुळून आला आहे. या दिवशी केलेल्या गोष्टी व त्याचा प्रभाव अक्षय म्हणजेच कधीही न संपणारा असतो असे मानले जाते. अक्षय तृतीया हा अत्यंत पवित्र अशा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दहा मेला यंदा अनेक शुभयोग जुळून येणार आहेत. या दिवशी गजकेसरी राजयोग तसेच मंगळ व बुधाच्या मिलनाने मीन राशीत धनयोगसुद्धा निर्माण होत आहे. दहा मेला रवियोगसुद्धा तयार होत आहे. या राजयोगामुळे राशीचक्रातील चार राशींच्या नशिबात प्रचंड यश, धनसंपत्ती, पदप्रतिष्ठा येण्याची सुरुवात होणार आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला माता लक्ष्मी करोडपती होण्याची सुद्धा संधी देऊ शकते. या चार राशी कोणत्या आहेत तेच आपण पाहूयात. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयेपासून या चार राशी होतील करोडपती, तर नेमक्या त्या कोणत्या राशी आहेत त्याच नक्की जाणून घ्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. वृषभ राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेचा मुहूर्त लाभदायक असणार आहे. या राशीच्या मंडळींना मनसोक्त आनंद लुटण्याची व यशस्वी आयुष्य अनुभवण्याची संधी मिळू शकते. आर्थिक मिळकतीचे स्रोत वाढतील. आर्थिक स्थितीत सुधारणा आल्याने मानसिक आरोग्य सुद्धा स्थिर व सबळ राहील. व्यवसायातून प्रचंड मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीवर भर द्या. सुरुवातीचे काही दिवस कठीण जातील, पण नंतर यश लाभत राहील. मिथुन राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेला शुभ वार्ता मिळू शकते.
आपल्या बँक बॅलन्ससहित खर्चाचा आकडा वाढवणारा असा हा कालावधी असेल. तुमच्या मनाला व शरीराला आराम देण्यासाठी पैसे खर्च करण्यास सक्षम व्हाल. कामाच्या ठिकाणी तुमचे हितशत्रू दूर होतील. नोकरदार मंडळींना पदोन्नतीसह पगारवाढीचा सुद्धा फायदा होऊ शकतो. अडकून पडलेली कामे देखील मार्गी लागतील. तूळ राशीच्या लोकांसाठी दहा मे नंतर पुढील कालावधी नशिबाला चमक देणारा सिद्ध होऊ शकतो. आयुष्यात सुख समृद्धी लाभू शकते. समाजात मान सन्मान वाढीस लागेल. नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी आपले म्हणणे सिद्ध करता येईल. त्यामुळे तुमच्याविषयीची मत बदलू शकतात. विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याची संधी मिळू शकते. धनु राशीच्या व्यावसायिकांना किंवा व्यापाऱ्यांना अक्षय तृतीयेचा मुहूर्त शुभ ठरू शकतो. गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची लक्षणे देखील आहेत. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी वाडवडिलांच्या संपत्तीची सुद्धा मदत होऊ शकते. कौटुंबिक नाती सुधारतील. वैवाहिक आयुष्यात गोडवा वाढून तुम्हाला भरभराटीसाठी जोडीदाराची मदत मिळू शकते. विवाह इच्छुक मंडळींना चांगले स्थळ चालून येऊ शकते. अशा प्रकारे अक्षय तृतीयेला कोणत्या चार राशींचे नशीब पालटणार याच विषयीची आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.